मुंबईत सध्या खड्ड्याचे साम्राज्य आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. काही दिवसापूर्वी पवई येथे एका खड्ड्यामुळे एखादा जीव गेलेला आहे. मी सध्या विक्रोळी विभागात आहे. विक्रोळी विभागात तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे चक्क गणपती आहे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तो सध्या आता खड्ड्यामध्ये आपल्या पाहायला मिळते उभा केलेला आहे. आपल्यासोबत मनसेचे काही कार्यकर्ते बातचीत करून घेऊ. चक्क तुम्ही गणपती आहे तो आता रस्त्यावर आणलेला आहे, खड्डे गणपतीला दाखवत आहात, नक्की काय?
मागील 10-12 वर्षापासून या कन्नमवार नगरमध्ये कोणत्याही रस्त्याचं म्हणजे प्रमुख रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारतो तेव्हा ते सांगतात की अजून युटिलिटी ट्रान्सफर करायच्यात म्हणून आम्ही रस्ते बनवत नाही. पण आम्ही त्यांना वारंवार सांगतोय की तुमच्याकडे बऱ्याच टेक्नॉलॉजी आल्या, त्या 2 दिवसामध्ये हे रस्ते पूर्ण करू शकतात. त्या टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही इथे रस्त्यात लवकरात लवकर रस्ते या कन्नमवार वासियांना करून देणे. आणि या लोकांनी जे खड्डे इथे दरवर्षी तुम्ही बघताय ते खड्डे म्हणजे ह्या माणसांना जे आमच्याकडे स्थानिक आहेत तिथे कित्येक जणांचे अपघात होत आहेत. त्या अपघातावर पर्याय करण्यासाठी आम्ही हा मुद्दा म्हणून गणपतीला आज रस्त्यावर आणलेला आहे. आणि अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी दे, कारण गणपती हा बुद्धीचा जनता आहे असं समजतात, तर जनक आहे असं समजतात. तर त्या गणपती बाप्पांना सांगू इच्छितो की तुम्ही या लोकांना चांगली बुद्धी द्या आणि यांना लवकरात लवकर हे आमचे रस्ते आहेत ते नवीन चांगले रस्ते करण्याची विनंती करतो.
नक्कीच जर पाहायला गेलं तर आता तुम्ही ते काही वेळ गाराणा घातला होता गणपतीला, नक्की काय प्रकरण आहे? खड्डे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, काय सांगाल? त्यात तुम्ही मालवणी पद्धतीने गाराणा घातला होता.
मी कोकणातला आहे आणि आज मुंबईत बऱ्यापैकी कोकणी लोक आहेत, कारण कोकणातल्या लोकांना मुंबई गोवामुळे ते खड्डे खड्ड्यातनं प्रवास करायची सवय झाली आहे. पण तीच सवय आता परत इथे महानगरपालिका आमची चालू ठेवतीये. इथलं प्रशासन आम्हाला कायम खड्ड्यातच ठेवण्याचा यांनी विचार केला आहे. अहो, हे साधे गणपती बाप्पाला देखील विचारात घेत नाहीत. ज्या हिंदुत्ववादी सरकार म्हणतं, हिंदुत्ववादाच्या गोष्टी करतं, पण ते स्वतःच्या देवाचं आगमन सुद्धा या खड्ड्यातनं करतंय. हे फार दुर्दैवी व्यवस्था आहे. आत्ताच पलीकडे नागरिक, इथले सामान्य नागरिक या खड्ड्यातल्या अपघातामुळे त्यांचं निधन झालं. गणपती बाप्पाला ते पावलं नाही म्हणून गणपती बाप्पा स्वतः पृथ्वीवर अवतरलेत. प्रशासनाला जागा करायची की तू माझ्या लेकरांना डायरेक्ट तुम्हाला पाठवण्याचा, वरती पाठवण्याचा अधिकार दिला कोणी?
नक्कीच जर पाहायला गेलं तर अजून काही मनसे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. रस्त्यावर तुम्ही उतरलेले आहात, गणपती बाप्पा थेट रस्त्यावर आलेले आहेत, खड्डे वाढले आहेत मोठ्या प्रमाणात, महानगरपालिकेने नक्की कुठे इथे लक्ष केंद्र घेत नाही, काय सांगाल?
बघा, खड्ड्यांचा विषय हा खूप गंभीर आहे. आज मुंबई महानगरपालिका ही देशातली आर्थिक राजधानी असताना मुंबई महानगरपालिकेमध्ये खड्डे हे पहिल्यापासून चालून आलेले आहेत. पण हा विषय इतका गंभीर आहे की खड्डे म्हणजे हे समीकरण झालेलं आहे. महत्वाचं गणपती बाप्पा हा आमच्या मराठी माणसांचा, हिंदूंचा जिव्हाळ्याचा विषय आहेच, पण गणपती बाप्पा आहेच, पण त्याच्यानंतर या रस्त्यामधून कन्नमवार नगरमधली लहान मुलं बस, लहान मुलांच्या शाळेच्या बसेस रोज जातात, हॉस्पिटलच्या ज्या ॲम्ब्युलन्स रोज जातात, जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत ते रोज जातात. मग खड्डे हे काही नवीन विषय नाही आहे, पण यांना खड्ड्यातून हा मार्ग काढायचा आहे की नाही, की फक्त खड्ड्यातून कमिशन खोरी करून याच्यातून पैसे लाटायचे आहेत. एस वॉर्ड हा सगळ्यात भ्रष्ट हा आपला वॉर्ड आहे मुंबई महानगरपालिकेचा. हा मुंबई महानगरपालिका सगळ्यात भ्रष्ट म्हणून ओळखला जातो. मग यांच्यावर कारवाई का करत नाही? हे फडणवीस सरकार आहे की फसनवीस सरकार आहे हे तुम्ही सर्वांनी लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे हे खड्डे हे तर आम्ही त्रस्त तर आहोतच, मुंबई महानगरपालिका आणि मुंबईची जनता ह्यात आम्ही त्रस्त झालेलोच आहोत, पण याच्यातून आपण कधी बाहेर येणार आहोत? आज देश कुठे चाललेला आहे, तंत्रज्ञान कुठे चाललेलं आहे, ह्याचा नक्की आपण विचार करणार आहोत की नाही, ह्या सामान्य जनतेच्या डोक्यात हे विषय चाललेले आहे.
नक्कीच पाहायला गेलं तुम्ही काही दिवसापूर्वी याच रस्त्यावर खड्डे पडले कंप्लीट केली होती. नक्की काय कंप्लीट केली, काय झालं त्यावर त्यापुढे?
मध्यंतरी एक BMCनी अपडेट दिलेली की आम्ही 3451 खड्डे बुजवलेत 48 तासात. त्या 3451 पैकी 3221 खड्डे 48 तासात बुजवले. त्याची एक पाहणी म्हणून मी ते पॉट हॉल क्विक ॲप आहे, त्याच्यावरती मी ही कंप्लेंट 24 तारखेला दिलेली, 24/7 जुलैला. त्याची आज तागायत त्यांनी कुठली पाठपुरावा केलेला नाही, ती अजूनही प्रोसेसमध्ये आहेत. हे खड्डे आहेत, या खड्ड्यामध्ये आमच्या इकडे जे नागरिक आहेत, रिक्षा चालक आहेत, त्यांची ही अवस्था आहे. म्हणजे या पद्धतीने त्यांची ही परिस्थिती चालली. ह्या खड्ड्याचा अर्थ यांचा आहे असा आहे की ही खड्डे आहेत ना, ह्यांना ATM साठीचं, इलेक्शनसाठीचं ATM machine आहे. या सरकारचं आहे ना ATM machine आहे. दरवर्षी खड्ड्याला त्यांनी पैसे खर्च करायचे, ॲप वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी दाखवायच्या, त्या टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर पण केला जात नाही. एक ऐरोलीमधली घटना सांगतो तुम्हाला की त्या ठिकाणी बाईक चालकाने ते प्लास्टिक याच्यामध्ये पाय गेला, त्याला पाय कापायची वेळ आली. त्या ओल्या ह्याच्यामध्ये त्यांनी कुठलाही पाठपुरावा नाही, तिथे बॅरिकेड्स नाही, कुठल्याच गोष्टी केलेल्या नाहीत. त्या नागरिकाला तिथे पाय करायची वेळ आली, त्याचा कुठलाही मोबदला त्याला मिळाला नाही. म्हणजे ह्या पद्धतीने हे काम चाललेलं आहे आणि ह्या लोक भ्रष्ट सरकार आहे. भ्रष्ट सरकारला हा खड्डा म्हणजे त्यांच्यासाठी ATM machine झालेला आहे.
महानगरपालिकेने जर या आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही, गांभीर्याने लक्ष दिलं नाही, तर त्यांच्या अधिकाऱ्यांना या महाराष्ट्र नवनिर्माण कार्यकर्ते काळं फासून इथे दिंड काढतील, एवढी चेतावणी आम्ही आता देतोय. आणि याच्या पुढे या 15 दिवसात खड्डे बुजलेच पाहिजे, पण पावसानंतर या कन्नमवार वासियांना चांगले रस्ते भेटले पाहिजे, एवढंच सांगून आम्ही या आंदोलनाचा ते पुढे जाऊन समता करणार आहोत. तर तसेच आम्ही आता आंदोलन चालू करणार आहोत. पण ही आमची चेतावणी आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना की त्यांना काळं पुसून इथे दिंड काढणार जर नवीन रस्ते आम्हाला पावसानंतर भेटले नाहीत तर.
नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जर हा रस्ता पूर्ण झाला नाही तर जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांना काळं फासण्यात येईल. 15 दिवसाचा अल्टिमेशन आहे, अल्टिमेशन जे आहे ते आता महाराष्ट्र निर्माण सेनेने महानगरपालिकेला दिले आहे. मयूर राणे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.